जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे 5:15 वाजलेले आहेत आणि आज आपण लवकर लॉग इन केलेलं आहे. लवकर लॉग इन करण्याचे रिझन, दुपारी एवढी गरमी होती आहे, म्हणजे खूप ऊन एवढं वाढलं आहे की अक्षरशः नको नको होतं काम करायला. त्याच्यामुळं आता 5 वाजल्यापासून डायरेक्ट 11 वाजेपर्यंत आपण दोन्ही ॲपला काम करायचं आहे. आता दोन्ही ॲपचं नाव नाही घेणार मी आणि करूया आणि तुम्हाला दिसेलच. चांगल्या रेटमध्ये काम करायचं आहे, असं नाही लॉसमध्ये काम करतोय आपण. काय आपल्याला परवडेल असंच रेटमध्ये काम करतोय. मीटर तर मीटरवर उबेरची भाडी मीटरवरच मारूया आपण. आणि आज मला ते पॅम्पलेट लावायचं आहे, बघूया आज पॅम्पलेट लावून आणि पहिलं कस्टमरला फोन करायचा आणि नंतरच जे काय असेल ते मीटरवर सांगून भाडं मारायचं.
क्या बात कर रहे हैं?
1 ते 2 किलोमीटरची ट्रिप आपण भाडं म्हणजे ते जे आहे उबेरचं ते आपण मीटरने नाही मारणार, कारण असं बी आपल्याला 45 रुपये भेटत आहे. आणि ॲटलिस्ट 3-3.5 किलोमीटरपर्यंत रेट व्यवस्थित आहे, पुढं मग खराब होतं रेट. आणि बघूया कसं होतं काय होतंय ते समजेलच तुम्हाला. त्याच्यासाठी आपण जास्त प्रिफर करू आज ola मारणं. पण ओलाच्या ट्रिप ॲक्सेप्ट झाल्या तर ना.
5 minutes later.
तर आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे, जिचे आपण 78 रुपये फेअर घेतलेले आहे. आणि हे आपण मुकाई चौकात नाही, मुकाई चौक तर नाही या.
गुंडा बनेगा रे तू.
तर पहिली ट्रिप आपण मस्के वस्तीला सोडलेली आहे. 78 रुपये ओलाची ट्रिप होती. आता इथून ट्रिप पडतात आहे, थोडा पिकअप लांबून आहे, कारण सकाळ सकाळ कसं ड्रायव्हर नसतील तर मग हे लांबूनच ट्रिप वाचतात. पण आपल्याला ओलाची पडली तर बरं होईल. ओलाची ट्रिप उचलू आपण आणि कंप्लीट करूया. तर पहा मित्रांनो, आता ओलामध्ये पण आपण आकुर्डी स्टेशनची ट्रिप उचललेली आहे आणि उबेरमध्ये पण आकुर्डी स्टेशनचीच ट्रिप उचललेली आहे. जेव्हा हा ओलावाला येईल ना त्यावेळी आपले ओलावाला आल्यावर आपण उबेरची ट्रिप कॅन्सल करणार आहे.
बड़ा हरामी हो बेटा.
तर असं करणं चुकीचं आहे, मला पण माहिती आहे, पण काय करणार, शेवटी कस्टमर आपला फायदा घेते, उबेर आपला फायदा घेते. मग आता आपला दिवस आहे, आता त्या मुलीला स्टेशनला जायचं असेल म्हणजे लोकल पकडायचे असेल, पण आपण ओलाची ट्रिप आल्यावर आपल्या गाडीत बसल्यावरच आपण कॅन्सल करणार आहे. आणि तिने केले तर अतिउत्तम आहे.
तर ola 2, uber 1. आणि आता ही uberची ट्रिप आपण चिंचवड स्टेशनला ड्रॉप केली. तर आपलं बोलणं झालं होतं कस्टमरसोबत की बाबा मीटरने जायचं म्हणून. कस्टमर म्हणलं मी तुम्हाला 61 दाखवते ना, 62 दाखवते, मी तुम्हाला 70 रुपये देतो. ठीक आहे म्हणलं चला. ओलाची तिसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि आता या कस्टमरकडून आपण 60 रुपये घेतले. तर अपंग पेशंट होता जरा, त्याच्यामुळं आपण त्यांच्याकडून पैसे कमी घेतलेले आहेत. तर आता 3 ट्रिप झाल्या ओलाला, 1 ट्रिप झाली uberला. बघूया, आज स्लो ट्रिप आहे. आज पण काय सुट्टी आहे, काल पण महावीर जयंतीचा धंदा झाला नाही काय, आज हनुमान जयंती आहे म्हणून काय. तर आपण ट्रिप उचललेली आहे परत भक्ती शक्तीची. कुठे आंगण सोसायटी इथं दिसत असेल. तर आता लोकेशनवर आलेलो आहे, तर क्लायंट लोकेटेड करू आणि कस्टमरला कॉल केलेला आपण. लोकेशन बरोबर आहे, वाट बघूया आता. 67 करना है आपको?
ये स्कैनर.
हाँ वही पीछे वाला. तर आता आपण अश्विनी हॉस्पिटल स्पाइन रोडला आहे आणि आता झालंय कस्टमर सोबत तू तू मैं झाली माझी आता एका. तर आता झालं काय, अश्विनी हॉस्पिटल टाकलंय बिजलीनगरला. आमच्या इकडे एक हॉस्पिटल अश्विनी हॉस्पिटल आहे, तिने लोकेशन तिकडचं टाकलं होतं, पण तिला जायचं होतं स्पाइन रोडच्या. आता OTP टाकल्यावर एकतर कन्नडी म्हणजे बेंगलोरवरून आलेली, ठीक आहे. आपण तिला एकतर आपल्याला हिंदी बोलायला आवडत नाही, तरी मी हिला हिंदी बोलून गपची म्हणलं जाऊ दे, कसं आहे माणूस की आहे बाहेरून आली, हिला काही समजत नाही, लोकेशन चुकीचं टाकलंय. तर ठीक आहे म्हणलं सोडू. OTP टाकल्यावर थोडं पुढे गेल्यावर भैया मेरे को है ना ये ॲड्रेस पे जाने का है म्हणले, आणि हे ॲड्रेस होता स्पाइन रोडचा अश्विनी हॉस्पिटल. तर मी म्हणलं ही राईड इथे एंड करतो, हे 50 रुपये होतील. आणि दुसरं म्हणजे मीटरने जायचं. आता इथं मीटरने यायच तोपर्यंत किती रुपये झाले, 60 रुपये, आणि ते 50 रुपये म्हणजे 110 रुपये झाले होते. तर इथं आल्यावर काय म्हणते, भैया मेरा ऑनलाइन कट हो जाएगा ola. मी म्हणलं यहाँ पे नहीं चलता वैसा ola, ola यहाँ पे कैश ही होता है. नहीं भैया रुको देखने दो, मैं क्या बोल रही भैया आपको, असं तसं बोलायला लागली. मी म्हणलं मॅडम मैंने आपको उधर ही छोड़ना चाहिए था, अच्छा होता था.
मैं एटलीस्ट आपको मराठी में तो बोल रहा, अपना हिंदी में तो बोल रहा हूँ. आपके बेंगलोर में हिंदी तो देखते भी नहीं, हिंदी वालों को मारते हैं. म्हणलं अशाच. तिला लयच राग आला, क्या भैया आप उधर तक पहुंच गए, ऐसा वैसा ऐसा. मैं भी मला म्हणती, मैं भी आपके यहाँ पे आके हिंदी बोलती हूँ, बोल रही हूँ ना. मी म्हणलं हमारे यहाँ पे हिंदी भाषा नहीं है, मराठी भाषा है बोला. आता जास्त वाढवण्यात काय अर्थ नाही म्हणलं. गपचूप मग त्यांनी चेक केलं, मग गपचूप 100 रुपये दिले मला. ठीक आहे म्हणलं, 10 रुपयासाठी काय भांडण नको आता आपल्या. 110 रुपये म्हणजे झाले होते मीटरचे आपलं हां मीटरचे 60 आणि ह्याचे 50 ओलाचे. ओके मध्ये काम झालं म्हणलं, जाऊ दे चला, होता रहता है. तर 10 वाजून 38 मिनटं झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर ओलाला आपण बघा किती काम केलेलं आहे आज. तर ओलाला बघा किती काम केलेलं आहे, 49, 49, 50, 49, 49, सगळ्या लहान लहान बुकिंग मारल्यात. आणि असं करून 520 रुपये आपण ओलाला केलेले आहेत. आणि उबेरचं बघा 266. तर किती झाले? 520, 620, 720 आणि हे 60, 780 आणि मीटरचं 80 आणि तरी 900 रुपयाचं काम केलेलं आहे आपण. तर 900 रुपयाचं काम करून आपण आता घरी चाललेलो आहे. 10 वाजून 40 मिनटं झालेली आहेत. सकाळी आपण किती वाजता, 5:15 वाजता आलतो. तर हा काम जास्त झालं असतं, मोठ्या ट्रिप्स आपण सोडून दिल्या, सगळ्या लहान लहान ट्रिपा मारल्या. तर काय झालं की आजकाल आहे ना मोठ्या लांब जायची सवय मोडलेली आहे, त्याच्यामुळं काय धंदा एवढा कवर होत नाही माझा लवकर. तर मग अशा लहान लहान ट्रिपा मारावं लागतात. तर ठीक आहे, बघूया आता संध्याकाळी. आता 900 रुपयाचं काम केलेलं आहे आपण. तर गरमी एवढी वाढाली, नको नको झालं आहे. बघू 4 वाजता येऊ आणि करूया जरा 4-5 तास रात्री पण काम करूया. 900 रुपये संध्याकाळी ॲटलिस्ट 600-700 रुपये जरी झाले तरी काम व्यवस्थित होईल आपलं. चला तर मग जाऊया, आराम करूया आता सध्या. तर आपण 3:30 वाजता लॉग इन केलं होतं आणि ola आणि उबेरवर आपण या आता 5:30 वाजलेले आहेत, 2 तास झालेले आहेत. ट्रिप पडती बघा, तुम्हाला दिसत असेल 82 रुपये 5 किलोमीटरला, पण आपण काही घेणार नाही, आपल्याला ओलाची ट्रिप पाहिजे. तर 2 तासात आपण 300 रुपयाचं काम केलेलं आहे. कसं ते सांगतो. पहिलं आपण डायरेक्ट कॉलेजवर गेलो, DY Patil कॉलेजवर जाऊन तिथून आपण डायरेक्ट किवळेची ट्रिप उचलली. किवळे म्हणजे विकासनगरला, त्याचे झाले 100-105 रुपये ओलाची ट्रिप होते ते. तिथून लगेच आपल्याला ही ट्रिप पडली कुठली ट्रिप पडली आपल्याला? पुनावळेची, ती उबेरची होती, तिची झाली 70. आणि दुसरं लगेचच तिथून आपल्याला एस ओरम बिल्डिंग आहे, एस ओरम पुनावळ्यात, हां पुनावळे नदीच्या किनाऱ्यात, तिथून आपल्याला रावेची पडली 80 रुपये. आणि नंतर तिथून आपण ऑफलाईन बुकिंग मारल्या 2, तर अशा रीतीने 300 रुपयाचं चांगलं काम झालेलं आहे. अजून पण उबेरला ट्रिप पडतात आहे, पण उबेरला नका, ओलाची ट्रिप पडली तर बरं होईल, थोड्या वेळ वाट बघू. आणि आता किती 5:30 वाजले, 6:30 7 वाजेपर्यंत तरी काम करणार आहोत. बऱ्यापैकी काम झालेलं आहे आपलं. तर आज जवळजवळ आपण 2 ते 3 ट्रिप आपण कॅन्सल केलेल्या आहेत, कारण फोनवरून विचारलं त्यांना मीटरने जायचं आहे, तर नाही म्हणतात, कॅन्सल करा, असं करा तसं करा म्हणतात, कारण आम्ही बुक करतोय, आम्हाला एवढं फेर दाखवतोय आणि त्यांना कोण समजत बसणार, सरळ सरळ कॅन्सल करून टाकतो मी. तर 3 ते 4 ट्रिप आज अशाच कॅन्सल झालेल्या आहेत. आणि बिझनेस पण ती किती 2 ट्रिप आपण आज मीटरने मारलेल्या आहेत आणि त्याच्यात टोटल 7 ट्रिपा झालेल्या आहेत. 366 केलेले आहेत आतापर्यंत उबेरला. बघूया अजून, आता आपल्याला अजून आहे तासभर तरी आहे, तासभरात किती काम होतंय. आता ट्रिप पडली होती साने चौकाची, पण वन साईड आता संध्याकाळी कसं असतं की वन साईड धंदा असतो, जायचं आणि एमटी यायचं. आता निगडीला तसंच केलं मी, निगडीला गेलो एमटी आलो, असं होतं. मग असं मन नाही करत मग धंदा करायचा, त्यापेक्षा मग ह्याचं 1-1 किलोमीटरच्या ट्रिप मारलेल्या परवडतात. सरळ जायचं इथून, लेफ्ट मारायचा, एंडला जायचं, परत राईट, मोठ्या चौकातून राईट मारायचं, तर असं होतं. तर आज आपण लहान लहान ट्रिप मारलेल्या आहेत. सकाळी उद्यापासून काय करणार, मोठ्या trip, Bajaj auto Bajaj auto Bajaj auto. चला ओलावर बजाज ऑटो उचललेले कुठे अंगणमधून, बजाज ऑटो 66 रुपये सोडून येऊ लगेच. ओलाची ट्रिप असू द्या, मग काय वाटत नाही मारायला, वन साईड जरी आलो तरी, पण उबेरची नको वाटतं. ठीक.
Received 64 rupees.
तर मित्रांनो कसं आहे बघा, ह्याच्या अगोदरची ट्रिप सेम जागी आपण ड्रॉप केलं होतं कस्टमरला, जगदंबा हॉटेल निगडी, म्हणजे आता जिथून ट्रॅव्हल्स पॉईंट झालेला आहे नवीन तिथून. तर उबेरचे 62 रुपये झाले ते आणि ओलाचे 64 रुपये झाले. आता ओलाचे 60 प्लस 64 अशा अमाऊंटमध्ये ओलाचे झालेले आहेत बिल. तर कस्टमरनी समजा आपल्याला 60 रुपये पण दिले असते, आपण 64 रुपये घेतले, वेगळी गोष्ट आहे. मग सेम रेट पडतोय उबेरचा, पण 5च्या पुढं, संध्याकाळी 5 वाजल्याच्या पुढं ola uber रेट सेमच पडतोय. उलट उबेरचं 62 झालं आणि हे 60 प्लस 64, म्हणजे ह्याच्यामधली एक कस्टमरने अमाऊंट आपल्याला दिली असती तर आपल्याला हेच लॉसमध्ये पडलं असतं ओला. तर ठीक आहे, जाऊ द्या, काय होत नाही. 64 कॅश तर घेतले आपण, ठीक आहे.
एक मिनिट हा, मला.
Received 45 rupees on Google Pay for business.
6 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण पॅकअप करणार आहे. बघू शकता आज ओलाला आपण किती ट्रिप मारलेल्या आहेत. 2, 4, 6, 8, 10, 12, 13 ट्रिप मारलेले आहेत आणि 13 ट्रिपमधून केलेले आहेत 734 रुपये. 13 आणि ह्या 8 ट्रिपा मारले त्याला 411 रुपये याला केलेले आहेत. तर आता पॅकअप करतोय आपण. तर 7.5 तासात आपण आजचा 1000 रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. तर काम जास्त झालं असतं पण आपण लहान लहान ट्रिपा मारत बसलो. तर उद्या बघूया, उद्या जास्त चांगलं काम करूया. आजच्या दिवसामधून आपण काहीतरी शिकूया. तर ठीक आहे. तर आजच्या दिवसापूर्व पुरतं आज एवढंच की आपण जास्त आजच्या दिवसात आपण कमावू शकलो असतो, पण लहान लहान ट्रिपा मारल्यामुळं मी परत एकदा सांगतोय आपण आपला एवढा बिझनेस झालेला नाही आहे. तर आता बघा मित्रांनो, कॅबचे रेट वाढलेले आहेत बहुतेक. मी दोघा तिघांना विचारलं तर वाढलेले आहेत म्हणले. ब्लॉग बघितले, ब्लॉगमध्ये पण ते लोक सांगतात की रेट वाढले. तर ते रेट वाढल्याचा आपल्याला फायदा होईल की आपल्याला आपला धंदा वाढू शकतो, ola असू दे uber असू दे, तर बरं होईल. तर ठीक आहे, इथपर्यंत आपला ब्लॉग बघितला असेल, आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.